तर ऐका, आज आपली काय 26 जानेवारी आहे, 26 जानेवारीचा दिवस आहे. तर आपल्याला या भारत मातेसाठी बलिदान देणारे अनेक अनेक जीवांनी प्राणाची आहुती, प्राणाचं बलिदान दिले या धरतीकरता. बरं, आपल्या भारत देशाला भारत माता असं म्हटलं जातं. तर ऐका, अहो अमेरिका देशाला मावशी तरी म्हणलं जातं का? मावशी, आपलं किती भाग्य आहे. ऐका, अमेरिका मातेला सुद्धा, अमेरिकेला सुद्धा माता म्हटलं जात नाही, आफ्रिकेला सुद्धा माता म्हटलं जात नाही. ऐका हो, झारखंडला सुद्धा माता म्हटलं जात नाही, पाकिस्तानला सुद्धा माता म्हटलं जात नाही. आपला एकमेव पवित्र आणि पुण्यवान हा भारत देश आहे, याला भारत माता असं म्हटलं जातं. बरं, खूप महान आहे आपला देश. कितीतरी थोर पुरुषांनी प्राणाची बाजी लावली या भारत मातेसाठी. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खूप सुंदर झाक्या आहे गड्या. तर ऐका, या भारत मातेचं बलिदान देण्याकरता अनेक सैनिकांनी आताही ते प्राणाचे बलिदान देत आहे, आताही ते प्राणाची आहुती देत आहेत. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण करताना कमी कष्ट घेतले नाही मायबाप, कमी कष्ट घेतले नाही. अहो, तलवारी हातावर खेळत होत्या तेव्हा हे महाराष्ट्र निर्माण करता आला. बरं ऐका, घासल्याशिवाय धार नाही या तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही. अरे या तलवारीच्या मातीला या भारत मातेशिवाय आणि शिवचरित्राशिवाय पर्याय नाही. या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. असा आपलं जग आहे. असं आपली भारत मातेचं वर्णन करायला गेलं तर फार मोठं आहे गड्या, फार मोठं आहे. ऐका तर अहो, फौजी काय असतो तुम्हाला सांगते, फौजी काय असतो तुम्हाला 2 मिनिटात सांगते. भारत मातेचं रक्षण करतो त्यो फौजी, देशासाठी आपल्या प्राणाची बाजी लावतो त्यो फौजी, दुसऱ्यासाठी जगायलाच नाही तर मरायला भी तयार असतोय त्यो फौजी. पहा, ज्याला नुसतं बघूनच फेफरं भरत्यात ना त्यो फौजी. अहो, 4-4 जणांना एकटा लढतो त्यो फौजी आणि पाकिस्तानसारख्या देशाला हरवतो आणि आपल्याला जगण्याची संधी देतो तो फौजी. बरं, या भारत मातेचं रक्षण करतो ना त्यो फौजी.
हो हर कर्म अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ए वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ए वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ए वतन तेरे लिए.
ऐका, फौजी आहे म्हणून आपण आहे इथं बरं का. फौजी नसला ना तर आपण कोणीच नाही. फौजी आहे म्हणून आपण आहे. या भारत मातेचं रक्षण करण्याकरिता कितीतरी थोर पुरुषांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. सुखदेव, राजगुरू, भगतसिंग यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. नाही झुकले कोणासमोर, नाही झुकले. ऐका, अहो या स्वराज्यासाठी लढायचं कसं हे छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलं. या स्वराज्याकरता लढायचं कसं, मरायचं कसं संभाजी महाराजांनी शिकवलं. आणि या स्वराज्यासाठी आयाबायांचं अब्रूपासून रक्षण करायचं कसं हे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं. अहो या भारत मातेसाठी लढायचं कसं हे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेवांनी शिकवलं. सुखदेवांनी शिकवलं. यांनी प्राणाची आहुती दिली गड्या आपल्याकरता. आणि अनेक सैन्य आर्मीमध्ये जाऊन आपल्यासाठी धर्माचं रक्षण, भारत मातेचं रक्षण करतायत.
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है.
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है.
ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे.
भारत माता की भारत
जय,
भारत माता की जय जवान, जय जवान,
जय, जय किसान,
जय किसान, मातरम.
वंदे भारत माता की भारत माता की हर हर
जय, जय, महादेव, महादेव.
हर हर वा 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 वा. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि झाकी दर्शन आपल्या नंदू महाराजांनी पहा सुंदर प्रकारे आपल्याला दाखवण्याचं काम केलं. आपल्या महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा गड्या. खूप सुंदर झाकी दर्शन दाखवलं आणि या लेकरांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. पहा, क्यों मरते हो यारो सनम के लिए, क्यों मरते हो यारो सनम के लिए, ना देखी दुपट्टा कफन के लिए. क्यों मरते हैं यारो सनम के लिए, ना देगी दुपट्टा कफन के लिए. मरना है तो मरो वतन के लिए, मरना है तो मरो वतन के लिए, तिरंगा तो मिलेगा कफन के लिए, तिरंगा तो मिलेगा कफन के लिए. ऐका, जब आंख खुले तो धरती धरती हिंदुस्तान की हो, जब आंख खुले तो धरती हिंदुस्तान की हो, जब आंख बंद हो तो यादें हिंदुस्तान की हो. हम मर भी जाए तो कोई गम नहीं, लेकिन मरते वक्त मिट्टी हिंदुस्तान की हो. मरते वक्त लेकिन पहा मिट्टी हिंदुस्तान की हो. म्हणून या भारतासाठी, या भारत मातेसाठी आपल्या प्राणाची आहुती बलिदान देणारे हे मावळे आणि या सैनिकांना माझं वंदन आहे गड्या.
पहा, या लेकरांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होत्या. आणि जे वारकरी व्यासपीठ चालक आहेत ते आमचे माझ्यावरती अत्यंत बहिणीसारखं प्रेम करणारे विकास महाराज अवसरे, ते सुद्धा सुंदर मृदंग वादन करतात. खूप सुंदर मृदंग वादन आहे त्यांचं. व्यासपीठ चालक पहा, यूट्यूब चालकसुद्धा आहेत असं मला म्हणायचं आहे. सुंदर असं आपण आताच नवे नवे तर आयुष्यभर हा कार्यक्रम आपल्या ध्यानात राहण्यासारखा आहे. या चॅनलवरती सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि पहा बरं का. आणि वारकरी व्यासपीठ चॅनलचं नाव आहे. बटन दाबून काय करा, सबस्क्राईब करा, विसरू नका सबस्क्राईब करायला. आणि आपल्या दादासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हां, आणि साऊंड सिस्टीमवाले दादा खूप खूप आभार बरं का. मी या व्यासपीठाहून, कारण ते साऊंड सिस्टीमसुद्धा घेणं सोपं नाही, कितीतरी लाखाचं भांडवल गुंतावं लागतं तेव्हा ती साऊंड सिस्टीम कामाला येते. पाण्या पावसात त्यांना उचलावं लागतं, कोणी नाही उचलत गड्या. आपल्याला वाटतं साऊंड सिस्टीम लावावी, खूप भारी लावावी, खूप चांगला आवाज द्यावा, पण तेही काही सोपं नाही. पण